नाही, नाही, हे असं होऊ शकत नाही. हे मी नाहीये. नाही. हा आरसा बघताय? या आरसाचे जसे तुकडे झालेत ना, तसे तुकडे झालेत माझ्या जीवनाचे. तुम्हाला माहितीये माझ्यासोबत काय झालंय? तुम्हाला बघायचंय माझ्यासोबत काय झालंय? हे बघा, परी, बाबा परी बोलायचे मला. परी बाळा, अगं परी बाळा. आईची बाहुली होती मी. मला काळी टीट लावायची. माझ्या परीला कोणाची नजर नको लागायला असं म्हणायची. अगं आई, पण लागली का नजर मला लागली. त्या दिवशी कॉलेजचा पहिला दिवस होता. मी खूप आनंदात होते. देवाला म्हणाले, देवा, माझा कॉलेजचा पहिला दिवस आहे, मला खूप शिकायचं आहे, खूप अभ्यास करायचा आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे. आईने तेव्हाही मला काळी टीट लावली. बाबा म्हणाले, माझ्या परीला आता मोठी झाली, माझ्या परीला आता उडायला यायला लागला, उडायला. अहो, पण त्यांना कुठे माहित होतं त्यांच्या परीचे पंख त्याच दिवशी कापले जाणार आहेत. मी बॅग उचलली आणि रस्त्याला लागली. पापा कहते हैं बडा नाम करेगी बेटी हमारा, ऐसा काम करेगी, ला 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 ला. आणि तो आला. मंग्या तू, अरे कितीदा तुला सांगितलंय माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे. अरे तू कितीही वेळा विचारलंस तरी माझं उत्तर हेच आहे, नाही नाही नाही. मंग्या, तुझ्या हातात काय आहे? तू असं काही करणार नाहीये. मंग्या, तू असं काही करणार नाहीये. प्लीज मंग्या, मी तुझी बालपणीची मैत्रीण आहे. मंग्या, मंग्या, नाही नाही. आ! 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 वाचवा, वाचवा, आ! वाचवा, कोणीतरी मला वाचवा, माझा चेहरा जळतोय, वाचवा. आ! कोणी आलं नाही तेव्हा मला वाचवायला, कोणी आलं नाही. माझा चेहरा जळत होता, जळत्या मेणबत्तीसारखा रस्त्यावर वितळत होता, तरी मला वाचवायला कोणी आलं नाही. का असं का झालं माझ्यासोबत? बाबा मला म्हणायचे, बेटा तुला जे आवडेल ते तू कर. बाबा, मी तेच केलं ना, तरी माझ्यासोबत असं का झालं?
ती बघा, ती लोक माझ्याबद्दल बोलतायत, त्या मुली मला हसतायत, ती लहान मुलं मला घाबरतात, माझ्या जवळ येत नाहीये. का का झालं असं माझ्यासोबत? काय चुकी होती माझी? सांगा ना, काय चुकी होती माझी? चुकी होती त्या राक्षसी वृत्तीला. हो, त्या राक्षसी वृत्तीला मी नाही बोलली, ही माझी चुकी होती. तो बघा, तो उडतोय पक्षी, त्याला नाही उडून द्यायचं. छाटा त्याचे पंख, जाळा त्याला. ती डॉक्टर होणार, ती इंजिनियर होणार, ती ऑफिसर होणार आणि ती मला नाही बोलणार, हे त्या राक्षसी वृत्तीला कधीच पटणार नाही. ती बघा, ती मला नाही बोलली, काळा ऍसिड जाळा तिला. अहो का? मी घरातली लक्ष्मी आहे की मनोरंजनाचं साधन? जर आहे मी घरातली लक्ष्मी तर माझ्याबद्दल असा विचार का? आणि जर आहे मी मनोरंजनाचं साधन तर मग मी का आहे देवळांमध्ये, का आहे मंदिरांमध्ये? सांगा ना. पण आता नाही, आता थांबायचं नाही. आज हा, उद्या तो, परवा तो, नाही. आता मी थांबणार नाही. आता मी पुन्हा उठणार. त्यांनी माझा चेहरा जाळलाय ना, तो माझी हिंमत नाही जाळू शकणार, तो माझी स्वप्ने नाही जाळू शकणार. मी पुन्हा उठणार, मी डॉक्टर होणार. पंख जरी छाटले माझे, रोखल्या जरी वाटा, पंख जरी छाटले माझे, रोखल्या जरी वाटा, घाल बंधने कितीही, तरी मी माझ्या वाटा शोधणारच, तरी मी माझ्या वाटा शोधणारच.